श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. तीच कथा नैमिषारण्यामध्ये सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. मुनींनो, महर्षी व्यास सांगत होते, जन्मेजया, ज्या वेळेला जगदंबेसमोर हा सुग्रीव नावाचा मित्र दूत शुंभानी पाठवला, त्या सुग्रीवानी अत्यंत कुशलतेने जगदंबेला आपण शुंभाशी विवाहित व्हावं अशी प्रार्थना केली. त्यावेळेला जगदंबासुद्धा त्या शूरवीर वैभवसंपन्न अशा सुग्रीवाला म्हणायला लागली, सुग्रीवा जा, तू खरोखर भाग्यवान आहेस. मी जो निरोप देणार तो तू तुझ्या महाराजांना जाऊन सांग. आणि जगदंबेनी या दूताच्या हाताने या शुंभाला निरोप पाठवला, महाराज तुम्ही बलवंत आहात, त्याचप्रमाणे विद्यावंत आणि सौंदर्यवान आहात, शूर, गुणवान, उदार, चतुर, उच्चकुलीन, तेजस्वी आणि देवांना जिंकणारे आहात. विशेष म्हणजे तुम्ही स्वपराक्रमाने सर्व रत्न उपभोगलीत आणि त्यातही तुम्ही स्वतंत्र आहात. मी हे सर्व ऐकल्यावर इथे तरी मी मला इच्छित पती मिळेल या आशेने आली आहे, म्हणून तुमच्या दारापर्यंत आली आहे. खरोखरच तुम्हाला शोभून दिसेल अशी मी आहेच, पण थोडी अडचण आहे. राजा सुग्रीवाजवळ जगदंबेने आपली अडचण सांगितली. जगदंबा म्हणाली, सुग्रीवा, तुझ्या महाराजांना सांग, पूर्वी मैत्रिणींबरोबर खेळत असताना मी बाल स्वभावाप्रमाणे आणि आपल्या शक्तीच्या अहंकारामुळे अशी विचित्र प्रतिज्ञा केली की जो पुरुष मला युद्धात जिंकेल त्यालाच शूर मानून मी त्याची पत्नी होईल. माझ्या मैत्रिणीसुद्धा त्यावेळेला हसल्या आणि आश्चर्याने म्हणाल्या, किती विलक्षण ही प्रतिज्ञा आहे. अशी कशी ही विलक्षण प्रतिज्ञा केलीस? पण होऊन गेलेल्या गोष्टींना इलाज नसतो. ती प्रतिज्ञा मी केली आहे, केली आहे. सुग्रीवा, जा, शुंभ महाराजांना सांग, आता माझे बळ ओळखा आणि पराक्रमाने मला जिंकून घ्या. तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही किंवा मी असं ऐकलंय की तुमचे धाकटे भाऊ निशुंभ हे सुद्धा पराक्रमी आहेत. तुम्हा दोघांपैकी कोणीही यावं आणि मला युद्धामध्ये पराभूत करावं आणि माझ्याशी लग्न करावं. श्रोते हो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती, राजा, देव्यास्तद्वचनं श्रुत्वा सदूतः प्राह विस्मितः किं ब्रूषे रुचिरापांगी स्त्री स्वभावाधिसाहसात. <laughs> देवीचं बोलणं ऐकलं आणि दूत मोठ्या आश्चर्याने म्हणाला, देवी, अगं स्त्रियांच्या स्वभावानुसार अविचारीपणे तू हे केलंय, अशा प्रकारे तू मनामध्ये ठरवलंय, तुला हा दुराभिमान झालाय. अगं ज्या शुंभाने इंद्रासहित देव आणि अनेकानेक दैत्य पायांवर नमवले, त्याला युद्धात जिंकण्याची इच्छा तरी कशी काय तू करतेस? आणि तुला वाटतं का की तू युद्ध जिंकशील? अजिबात नाही. हे बघ, हे राजीव लोचने, तू रणांगणात दैत्यराज शुंभासमोर कसपटा समान आहेस. त्याला युद्धात जिंकील असा वीर तर त्रिभुवनातही दुर्मिळ आहे. सुंदरी, असा अविचार मुळीच योग्य नाही. आपलं आणि दुसऱ्याचं बळ निदान याच्यात कुठे साम्यता आहे का बघ, प्रसंग बघ आणि मग काय बोलायचं बोल. अगं त्रैलोक्याचा स्वामी शुंभ तुझ्या सौंदर्यावर भाळून आपणहून तुला मागणी घालतोय आणि तू अशी चित्रविचित्र मागणी करतीये. अगं शुंभ महाराजांचं मन मोडू नको. आता हा मूर्खपणा सोड आणि शुंभ किंवा निशुंभ या दोघांपैकी कुणालाही पसंत कर. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या कल्याणाची गोष्ट तुला सांगतोय. तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? तेव्हा पुन्हा पुन्हा मी तुला एकच सांगतो, तू नऊ रसांमध्ये शृंगार रस हा सर्वोत्कृष्ट आहे. अर्थात त्या शृंगाराचा उपभोग घेणं हे शहाण्याचं काम आहे. आणि समज स्त्री हट्ट करून तू आली नाहीस, शुंभ रागवेल, मग तो सैनिकांना घेऊन तुला बांधून घेऊन जाईल. आणि सैनिकांना दया माया नसती, ते केसांना धरून तुला ओढत नेतील. तू खरोखरच मानिनी आहेस. यासाठी अनाठाई धाडसाचा विचार सोडून दे आणि सन्मानपूर्वक शुंभ महाराजांकडे चल.
हे बघ, अगं बाणांच्या जखमा करणारी लढाई आणि शुंभ महाराजांशी विवाह झाल्यावर शुंभ महाराजांची पत्नी म्हणून राजविलासामध्ये जगणारी, यामध्ये किती फरक आहे. तेव्हा पुन्हा एकदा माझ्या बोलण्यावर नीट विचार कर. शुंभ किंवा निशुंभ यापैकी कुणावरही प्रेम केले तर सुखीच होशील याची मला खात्री आहे. <laughs> जगदंबा हसली. राजा, जगदंबा म्हणाली, दूता, मला तू फार भाग्यवान वाटतोय. तू संदेश वहन करण्याच्या योग्यतेचा आहे हे खरंय. मलाही शुंभ निशुंभाची कल्पना आहे, पण बालपणात अवखळ स्वभावामुळे का होईना मी जी प्रतिज्ञा केली आहे ती प्रतिज्ञा मी मोडू शकत नाही. म्हणून तू आता असं कर, परत जा. शुंभ निशुंभ यांना सांग की युद्ध करून जिंकल्याशिवाय इतर कोणत्याही गोष्टींमुळे तुम्हाला मला तुमचं करता येणार नाही. कोणत्याही गोष्टींमुळे तुम्हाला माझं पती होता येणार नाही. त्यामुळे मला आता युद्धात जिंकून माझे पाणीग्रहण करा, कारण मी अबला असून सुद्धा युद्ध करण्याच्या हेतूने इथपर्यंत आली आहे. मला मला सुद्धा पती पाहिजेच, आणि एवढे सामर्थ्यवान जर पती मला मिळत असतील तर माझ्या इतकं भाग्यवान कोण आहे. तेव्हा जाऊन सांगा, युद्ध अटळ आहे. ते सामर्थ्य असेल तर मला युद्धात दान द्या, आणि माझ्या त्रिशूळाची भीती वाटत असेल तर जगायची इच्छा असेल तर स्वर्ग सोडून पाताळात, पृथ्वी सोडून पाताळात चाल तेव्हा. याकरता आता तू शुंभाकडे जाऊन आदरपूर्वक माझं बोलणं त्याला सांग, मग तो प्रबळ दानवाधीश त्याला जे योग्य वाटेल ते करील. हे धार्मिका, शत्रू असो वा स्वामी असो, दूता, आपलं बोलणं हे सत्याधारितच असलं पाहिजे. हाच दूताचा खरा धर्म आहे. तेव्हा तू आता लवकरात लवकर स्वामीकडे जा आणि सत्य तेच त्याला सांग. महर्षी व्यास म्हणाले, देवीचं अशा प्रकारचं अटीतटीचं बोलणं, अटीतटीचा पण नीतिशास्त्राला धरून आणि स्वसामर्थ्यावर विश्वासून केलेले निश्चयाचे भाषण ऐकून आश्चर्यचकित होऊन तो मुकाट्याने परत गेला. राजाजवळ गेला. जेव्हा पोहोचला तेव्हा नमस्कार करून अतिशय विनयपूर्वक मर्यादेशीलपणे तो सांगू लागला, महाराज, सत्यं प्रियंच वक्तव्यं तेन चिंता परो ह्यहं, सत्यं प्रिय च राजेंद्र वचनं दुर्लभं किल, अप्रियं वदतां कामं राजा कुप्यति सर्वथा, साक्षात् कुतः समायाता कस्य वा किं बला बला.
महाराज, आपल्या मालकाजवळ सत्य बोलावं, पण प्रिय वाटल असं सत्य सांगणं हे कर्म महाकठीण आहे. कारण अप्रिय बोलण्या कारणाने राजाला राग येण्याचा संभव आहे, त्यामुळे त्याचा कोप होणं हेही संभव आहे. त्यामुळे आता तिचा निरोप कोणत्या प्रकारे सांगावा हे मला सुचत नाही आहे. तरी पण महाराज, तिचं बळ केवढं आहे, ती कुठून आली आणि कोणाची कोण आहे हे काही मी जाणू शकलो नाही. आता तुम्हाला काय सांगू, तुम्ही मला पाठवलं होतं खरी या कामासाठी, पण ते मला समजलं नाही. पण माझं तिच्याबरोबर जे संभाषण झालं त्यावरून मला एवढंच कळतं की ती स्त्री फार गर्विष्ठ आहे आणि युद्ध करण्याच्या हेतूनेच इथपर्यंत आली आहे. महाराज, आपण विचारी आहात तेव्हा त्या स्त्रीबरोबर माझा जो संवाद झाला तो ऐकून घ्या आणि नंतर आपल्याला योग्य दिसेल ते करा. ती म्हणाली आहे की लहान असताना खेळता खेळता अवखळपणाने तिने एक प्रतिज्ञा केली आहे, ती अशी की कुणी तिला युद्धामध्ये हरवील, तिचं गर्भहरण करील, अशाच वीरोत्तम पुरुषाला ती माळ घालील. महाराज, आपण धर्म उत्तम प्रकारे जाणता तेव्हा तिला प्रतिज्ञा मोडायला लावणं आपल्याला योग्य नाही. याकरता युद्ध करूनच तिला वश करून घ्या. तिचं एवढं बोलणं ऐकून मी परत आलोय. आता आपण जे योग्य वाटत असेल ते करा. ती तर युद्धासाठी शस्त्रास्त्रांनी सज्ज होऊन सिंहावर बसून आली आहे. ती हट्टी दिसते, तेव्हा काय करायचं ते ठरवा. असं बोलून दूत शुंभाच्या मुखाकडे पाहत उभा राहिला. राजा, त्यावर शुंभाने बाजूला बसलेल्या निशुंभाकडे दृष्टी टाकली आणि त्याला विचारलं की तू बुद्धिमान आहेस, तेव्हा या बाबतीत कोणतं पाऊल उचलावं असं तुला वाटतं ते मला खरं खरं सांग. ती एकाकी असणारी स्त्री लढाईसाठी बोलवत आहे, तर मी स्वतः जावं की तू सैन्य घेऊन जातो? जसा तुझा विचार असेल तसं मला सांग. राजा, निशुंभ म्हणाला, दादा, युद्धासाठी रणभूमीवर तू किंवा मी आधी जाणं योग्य नाही. प्रथम आपण धूम्रलोचनाला जाऊ देऊ. तो तिचा पराभव करून बंदी करून तिला घेऊन येईल, मग तू तिच्याशी लग्न कर. महर्षी व्यास म्हणतात, तन्निशम्य वचस्तस्य शुंभो भ्रातुकनीयसः.
हे ऐकलं शुंभ धूम्रलोचनाकडे वळून म्हणाला, धूम्रलोचना, तात्काळ सैन्य घे आणि निघ, जाऊन युद्ध करून त्या मदोन्मत्त गर्विष्ठ स्त्रीला घेऊन ये. तिच्या पाठीशी जर कुणी देव दानव मानव असला तर तिथेच ठार मार. तसंच तिच्याबरोबर जी कालिका आहे तिलाही मारून टाक. अरे वीरवरा, हे एवढं मोठं कार्य उरकून लवकरात लवकर परत ये. हां, आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेव की ती स्त्री कोमल आहे, त्यामुळे ती मरता कामा नये, पण तिच्याबरोबर जे सहाय्यक असतील आणि शस्त्र उचलतील अशांचा संहार नक्की कर, पण जेणेकरून ती घायाळ होणार नाही अशा प्रकारे कौशल्याने ही कामगिरी यशस्वी करून तिच्यासहित परत ये. राजा, हे वचन ऐकल्यावर धूम्रलोचनाची स्वारी तात्काळ उठली आणि शुंभाला प्रणाम करून सहा हजार दानववीरांना बरोबर घेऊन तो युद्धभूमीवर आला. तो तिथे गेल्यावर पाहतो तर ती देवी बगीचात बसलेली होती. तिला पाहून प्रथम अत्यंत आदरपूर्वक अभिवादन करून गोड शब्दात त्यांनी बोलायला सुरुवात केली. धूम्रलोचन म्हणायला लागला, हे बघ हे देवी, खरोखर तुझं आज भाग्य आहे, कारण स्वतः दैत्यपती शुंभ तुझ्या भेटीला आतुर झालेत, नीतिशास्त्र जाणणार आहेत. रसभंग होऊ नये यासाठी मोठ्या प्रेमाने त्यांनी तुझ्याकडे दूत पाठवला होता, पण त्या दूताने निरोप सांगितलेला तो काही पटला नाही बघ. राजाला दुःख झालंय. हे चतुरस्त्रे, माझ्या प्रभू शुंभ यांना तू आवडली आहे, ते कामभावनेमुळे चिंतित आहेत. त्या दूताला तुझ्या बोलण्याचा भावार्थ उमगला नसावा म्हणून त्यांनी पुन्हा मला पाठवलंय. मानिनी, तू बोललीस की जो पुरुष युद्धात मला जिंकेल, या कठोर शब्दांमागचा गर्भित इशारा तो समजू शकला नसावा. हे सुंदरी, संग्रामाचे प्रकार व्यक्तिपरत्वे वेगवेगळे आहेत. एक म्हणजे रतियुद्ध आणि दुसरं म्हणजे वीरयुद्ध. रतियुद्ध हे तुलाच शोभणार आहे, तर वीरयुद्ध हे शस्त्रास्त्रांनी शत्रूशी करायचं असतं. या दोन्हीमध्ये रतियुद्ध हे सुखकारक आहे, तर तू वीरयुद्ध हे क्लेशदायक आहे. तुझ्या उत्तम अशा रूपाला तरी मला तरी वीरयुद्ध करणं योग्य वाटत नाही. खरंच त्या दूताला तुझा इशारा कळाला नाही. राजा शुंभाने या बाबतीतला जाणकार म्हणून मला तुझ्याकडे पाठवलंय. <laughs> <laughs> हे भाग्यवती, तू चतुर आहेस, त्यामुळे माझ्या बोलण्यातले मर्म तुझ्या ध्यानात आले असेलच. आता माझे आणखीन थोडे हिताचे बोलणे ऐकून घे. ते जगदंबेच्या हिताचे बोलणे धूम्रलोचनाने काय केले आणि जगदंबेनी पुढे काय केलं हे ऐकूयात उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.